नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या आवड शाळेच्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करत आहे. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये आपण दोन अंकी संख्येची बेरीज पाहिली होती. आज आपण दोन अंकी संख्येची वजाबाकी पाहणार आहोत. तर तुम्हाला मी सांगितले की वजाबाकी म्हणजे एखाद्या संख्येतून दुसरी संख्या घालवणे, वजा करणे म्हणजे वजाबाकी. तर बघा, तुम्हाला अजून दोन अंकी संख्येची वजाबाकी येत नसेल तर तुम्ही या सुट्टीमध्ये या गणितांचा सराव करायचा आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. बघा, दोन अंकी संख्येची वजाबाकी आपल्याला बघायची आहे. पहिल्यांदा काय करूया, संख्या इथं मांडून घेऊया. इथं संख्या दिलेली आहे 35 वजा 24. तर काय करायचं आहे, दशकाचा कप्पा वेगळा असतो आणि एककाचा कप्पा वेगळा असतो. दशक दशकाच्या कप्प्यात लिहायचं असतं, एकक एककाच्या कप्प्यात लिहायचं असतं. तर बघा, इथे 3 दशक 5 एकक आहे, इथं 2 दशक 4 एकक आहे. तर आपण 3 दशक आहे, 3 दशक आणि 5 एकक हे मांडलं, दशक दशकाच्या कप्प्यात मांडलं, एकक एककाच्या कप्प्यात. इकडे पण सेम तसंच 2 दशक 4 एकक, हे वजाचं चिन्ह आहे ते इथं द्यायचं असतं. आणि आता आपण यांची वजाबाकी करायची आहे. वरच्या संख्येतून खालची संख्या घालवायची आहे. वर संख्या किती दिलेली आहे? 5 दिलेली आहे. आपण मग 5 बोटे काढायची आणि आपल्याला 5 मधून किती घालवायचं आहे? 4 घालवायचं आहे. या 5 मधून आपल्याला 4 घालवायचा आहे. 1, 2, 3, 4. किती राहिला? एकच राहिला. मग इथं आपण 1 लिहायचं आहे. तर तिथे दिलेला आहे 3 आणि खाली दिलेला आहे 2. आपल्याला 3 मधून 2 घालवायचं आहे. हे 3 आहे, 3 मधून 2 घालवायचं आहे. 1, 2. किती राहिले? एकच राहिला. तो 1 इथं लिहायचा आहे. बघा बाळांनो, तुम्हाला जर असं येत नसेल तर तुम्ही रेषा मारून सुद्धा करू शकताय. इथं 5 आहे, आपण 5 रेषा मारू शकतो किंवा गोल काढू शकतो. 1, 2, 3, 4, 5 असे आपण 5 गोल काढले. फक्त वरच्या संख्ये एवढे गोल तुमच्या आवडीची तुम्ही चित्रे काढू शकताय. गोल काढले 5, त्या 5 मधून आपल्याला 4 घालवायचा आहे. 1, 2, 3, 4. या 5 मधून आपल्याला हे 4 घालवायचं आहे. 4 आपण घालवले, उरला किती? एकच उरला. तो एक इथं आपण लिहिलेला आहे. इकडं पण सेम तसंच करायचं. 3 आहे, 3 गोल काढायचे, 1, 2, 3. त्या 3 मधून आपल्याला 2 घालवायचा आहे. 1, 2 गेले, किती राहिले? एकच राहिला. तो एक आपण इथे लिहिलेला आहे. आता सेम प्रोसेस इकडच्या गणिताला आपण करायची आहे. इकडं पण तेच दिलंय, 76 वजा 23, 7 दशक 6 एकक वजा 2 दशक 3 एकक. आपण मांडणी करून घेऊया. दशक दशकाच्या कप्प्यात, एकक एककाच्या कप्प्यात. 7 आहे, 7 दशक 6 एकक, वजाचं चिन्ह इथं द्यायचं, 2 दशक 3 एकक हे आपण पहिल्यांदा मांडणी करून घेतलेली आहे. आता यांची आपल्याला वजाबाकी करायची आहे. वर 6 आहे, 6 मधून आपल्याला किती घालवायचं आहे? 3 घालवायचं आहे. तर पहिल्यांदा 6 बोटे काढू आपण. या 6 मधून आपल्याला 3 घालवायचं आहे. 1 2 3. किती राहिले? 1 2 3 राहिले. इथं आपण 3 लिहायचं आहे. इथं आहे 7, 7 मधून आपल्याला 2 घालवायचं आहे. हे 7 आहे, 7 मधून 2 घालवायचं, 1 2. किती राहिले? 1 2 3 4 5. इथं आपण 5 लिहायचं आहे. जर तुम्हाला असं येत नसेल तर सेम इकडे जे केलं आपण ते तुम्ही करू शकता. इथं 6 आहे, 6 गोल काढायचे, 1 2 3 4 5 6. त्या 6 मधून खालची 3 ही संख्या घालवायची आपल्याला. 1 2 3. किती उरले? 1 2 3. इथं तुम्ही 3 लिहू शकता. तसंच इकडं पण करायचं. इथं 7 दिलेला आहे, तुम्ही 7 गोल काढू शकता. ते गोल आपण इकडं काढू. 1 2 3 4 5 6 7. 7 मधून आपल्याला 2 घालवायचं आहे. 1 2 गेले तर किती राहिले? 1 2 3 4 5. इथं आपण 5 लिहिलेलं आहे. तुम्ही अशा प्रकारे गणिताचा सराव करू शकता. तर आज आपण दोन अंकी संख्येची वजाबाकी पाहिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.